काल जसं म्हटलं होतं की अकॅडमिकली फक्त डिप्रेशनवरतीच भर जास्त आहे किंवा सायकोसिस आणि न्यूरोसिस असे मोजके मुद्दे इथे येतात, पण योगशास्त्राच्या भूमिकेतून जर का विचार केला तर ह्या मॉड्यूलला सगळ्यात जास्त असं महत्व आहे. योग शिक्षक म्हणून जेव्हा आपण आपले वर्ग घेतो तेव्हा ह्या मानसिक विकार, त्यांची कारणं, लक्षणं हे माहिती असणं आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता सध्या साडेतीनशे पेक्षा जास्त मानसिक आजार आहेत. ते स्ट्रेस, टेन्शन, अँगर, अँझायटी असे असतील किंवा fear, phobia, depression, eating disorder, sleep disorder असे असतील किंवा अगदी सिव्हिअर म्हणजे मेंटल रिटार्डेशन, मानसिक अपंगत्व, स्किझोफ्रेनिया, ऑटिझम आणि पर्सनॅलिटी डिसऑर्डर वगैरे वगैरे सगळे. आणि अत्यंत सोप्या भाषेत, बोली भाषेत जर का म्हणायचं झालं, मानसिक विकार नेमके कोणाला होतात तर कोणालाही होऊ शकतात. शारीरिक आजार जसे कोणालाही होऊ शकतात तसे मानसिक आजार सुद्धा कोणालाही होऊ शकतात. अगदी रस्त्यावरच्या भिकाऱ्यापासून ते एखाद्या कंपनीतल्या टॉपमोस्ट अशा मॅनेजरला सुद्धा हे मानसिक विकार किंवा मानसिक आजारांची ही छटा ते अनुभवू शकतात, ते होतात. त्याच्यामुळे आपल्या समोर ज्यांच्यासाठी काम करायचे तो स्पेक्ट्रम भरपूर मोठा आहे. अष्टांग योगामध्ये आपण यम, नियम, प्रत्याहार, सात्विक आहार, मित आहार अशा सगळ्या गोष्टी शिकतो. आणि इथे ॲबनॉर्मल सायकोलॉजीमध्ये किंवा ह्या एकूण विकृतीमध्ये काय आहे तर इटिंग डिसऑर्डर नावाचा एक भाग आहे. ॲनारॉक्सिया नर्वोसा आणि बुलिमिया नर्वोसा. ॲनारॉक्सिया नर्वोसा म्हणजे काय तर मुळात ह्यांचं वजन कमी, पण ह्यांना असं वाटतं की आपलं वजन खूप आहे, म्हणून हे स्वतःहून डाएट करतील, उपवास करतील, नुसतं पाणी पिऊन राहतील. पारंपरिक योगशास्त्रामध्ये जर आपण महिन्यातून एकदा वमन करत असू, ही माणसं दर जेवणानंतर वमन करतात. हेतू हा की जे आपण खाल्लंय त्याचं काही पुन्हा आणखीन कॅलरीज वगैरे नको कन्झ्युम व्हायला, जेणेकरून पुन्हा वजन वाढेल. म्हणजे आपण खायचं आणि आपणच पुन्हा ते बाहेर काढायचं, वेळी अवेळी. ही विकृती.
आणि दुसरीकडे बुलिमिया नर्वोसा म्हणजे साधारणपणे दोन पोळ्या, भाजी, वरण भात, एखादं गोड हे खायला जर का आपल्याला साधारण पंधरा वीस मिनिटं लागत असतील, ही माणसं याच्यापेक्षा दुप्पट अन्न याच्यापेक्षा निम्म्या वेळेमध्ये खाऊन मोकळे होतात. चार चार पाच पाच सहा सहा पोळ्या ते खातील, दोन दोन वाटी भात खातील फक्त दहा मिनिटामध्ये. मानसिक तर जाऊ द्या, हे शारीरिक दृष्ट्या किती अपायकारक आहे. अशांनी अन्न कसं बरं पचेल ते? म्हणजे एकीकडे भरमसाठ खायचं, खाल्ल्यानंतर पुन्हा गिल्टी फिलिंग, अरे बापरे मी खूप खाल्लेलं आहे, आता माझं खूप वजन वाढणार, मग चला मी आता दोन तास जिमलाच जातो, पाच किलोमीटर मी आता पळूनच येतो किंवा मुद्दाम टॉयलेटला जातो. मिसयूज ऑफ लॅक्सेटिव्ह आणि बिंज इटिंग अशा टर्म्स त्या डीएसएमनी वापरलेल्या. योगनिद्रेबद्दल आता आपण जसं बोललो तसंच स्लीपिंग डिसऑर्डर नावाची सेपरेट कॅटेगरी आहे मानसिक विकृतींमध्ये. इन्सोमनिया म्हणजे झोपच न लागणं किंवा कमी झोपणं. हायपरसोमनिया म्हणजे अति झोप, म्हणजे आठ आठ दहा दहा तास झोपून सुद्धा ही ती माणसं आहेत की ज्यांना फ्रेश काही वाटत नाही. दहा तास झोपून झाल्यावरती सुद्धा परत झोपावं असं वाटत असतं. चिंता विकृती, डिप्रेशन इन डिटेल आपण बघणार आहोत. पण मग म्हणजे अष्टांग योगामध्ये आपण काय शिकतो? संतोष, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. आणि इथे जे आहे त्या सगळ्याविषयी मी सातत्यानं तक्रारीच करतोय. उदास आहे, औदासीन्य आहे, अत्यंत निराशा आहे माझ्या मनामध्ये. हा केवढा विरोधाभास आहे. आणि म्हणून अष्टांग योगाचं किंवा योगिक अशा जीवनशैलीचं मानसिक विकृती समजून घेण्यामध्ये आणि त्या मानसिक विकृतींवरती उपचार करण्यामध्ये योगोपचार, योगा थेरपी, योगा काउन्सिलिंग अशा अशा टर्मिनॉलॉजीज आता समोर येतात. मग हे सगळं जर आहे तर आधी नेमकं मानसिक आजार हे कशाला म्हणायचं किंवा त्याची काय लक्षणं आहेत? वे ऑफ पीसफुल वॉरियर नावाचा एक खूप चांगला मूवी आहे, युट्यूबला पण आहे तो आणि पुस्तक पण आहे त्याचं. त्या पुस्तकामध्ये म्हणजे त्या खेळाडू
सर नाव सांगा ना परत एकदा. Way of
way of peaceful warrior.
त्या खेळाडूला त्याचे सर असा प्रश्न विचारतात, "Are you really happy always?" हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं खूप महत्वाचं आहे. नेहमी मी आनंदी असतो का? तर नेहमी नाही. म्हणजे काही वेळेस माझी मानसिक अवस्था अशी असते की जिथे मला काहीतरी चीड येते, राग येतो, दुःख होतं, उद्विग्न होतं, उदास होतो. ही माझी मानसिक अस्वस्थता जर मला कमी करायची असेल, तुलनेनं अधिक आनंदी आणि समाधानी व्हायचं असेल, तर काही अंशी मला मानसिक विकृती म्हणजे काय हे पण समजून घेणं आवश्यक आहे. बरं, ज्यांना मानसिक आजार किंवा विकृती होतात ती पण तर माणसंच असतात. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे की "We all are differ in degree, not in kind." ज्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतात त्यांच्यात आणि आपल्यात फरक काहीच नाही. फरक इतकाच आहे की त्यांना सहा सहा महिने नीट झोप लागत नाही, आपल्याला चार दिवस झोप लागत नाही. लोक सहा सहा महिने डिप्रेशन असतात, आपण फक्त दोन दिवसासाठी अपसेट असतो, इतकाच फरक आहे. एक्झामच्या वेळेस पण तर आपल्याला अँझायटीच असते. म्हणून मग मानसिक विकृतीची मुख्य लक्षणं कुठली? सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे वर्तन समाज मान्य नाही त्याला विकृती असं म्हणतात. The behaviour which is statistically rare किंवा socially deviant behaviour, that is abnormal behaviour. आणि हे इतकं गमतीदार आहे, एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये जर आपण गेलो, समजा आपण दहा जण तिथे गेलो ते हॉस्पिटल बघण्यासाठी आणि त्या हॉस्पिटलमध्ये पाचशे असे पेशंट्स आहेत की जे अर्थातच मेंटली अपसेट आहेत. मग त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं वेडं कोण? ती पाचशे माणसं की आपण दहा जण? आपण वेगळे ठरतो ना तिथे. काय दहा माणसं नीट कपडे घालून आलेत, हे किती मोजकं आणि व्यवस्थित बोलतात, जे सांगू ते कसं लगेच लिहून घेतात. आपण पाचशे जण असं काहीच करत नाही, हे काहीतरी वेगळंच वागतायत. त्या वेस्टर्न कंट्रीजमध्ये नूड बीच नावाची कन्सेप्ट आहे. नूड बीच म्हणजे असं, त्या बीचवरती, समुद्र किनाऱ्यावरती सगळेजण तिथे विवस्त्र अवस्थेत असतात.
तिथे जर तुमच्या माझ्यासारखे असे व्यवस्थित कपडे घालून आपण गेलो, आपण वेडे ठरू तिथे. किंवा आपल्याकडे जर का तिथली एखादी व्यक्ती अर्धवट कपड्यांमध्ये किंवा विवस्त्र अवस्थेत आली तर काय होईल त्या व्यक्तीलाच? तर थोडक्यात म्हणजे समाज मान्यता ही फार महत्वाची आहे. तुमचं वागणं, बोलणं, तुमचा पेहराव ह्या सगळ्याला त्या त्या समाजामध्ये काहीतरी एक प्रकारची मान्यता असते, काही सोशल स्टँडर्ड्स असतात. सातत्यानं जर एखादी व्यक्ती ह्या सामाजिक निकषांच्या विपरीत वर्तन करत असेल तर आपण म्हणतो हे काहीतरी वेगळं बाबा. दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या वर्तनामुळे आपल्याला स्वतःला किंवा इतरांना एक प्रकारचा त्रास होतो ते सुद्धा अपसामान्य वर्तन म्हणून समजावं. सुसाईड आणि टेररिस्ट यांच्यामध्ये काहीही फरक नाही. एकीकडे व्यक्ती स्वतःला घातक असं वर्तन करते आणि दुसरीकडे व्यक्ती इतरांना अपायकारक किंवा घातक असं वर्तन करते. मानसशास्त्र आपल्याला हे सांगतं, तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण तुमच्या गरजा भागवण्यासाठी इतरांना त्रास देणं हे काही स्वीकृत नाही. आणि तिसरं अत्यंत महत्वाचं, if a behavior affects person's personal, social and professional functioning, then that is abnormal behavior. म्हणजे माझी अस्वस्थता इतकी आहे की त्याच्यामुळे मी माझ्या रोजच्या कामावरती सुद्धा लक्ष देऊ शकत नाही. माझे वैयक्तिक नातेसंबंध तिथे विचलित होत आहेत, डिस्टर्ब होत आहेत. कामकाजावरती मी लक्ष देऊ शकत नाही. दोन दोन आठवडे जर का मला समाधानकारक झोप लागत नसेल, मी कसं कामावरती लक्ष केंद्रित करणार? मी स्वतः जर का एक एक महिना उदास असेल, माझे माझ्या जवळच्या लोकांचे नातेसंबंध कसे आनंदाचे असतील? शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये शिकवलेलं लक्षातच येत नसेल, समजतच नसेल, मला नीट लिहिताच येत नसेल, तर शाळेमध्ये प्रगती किंवा कॉलेजमध्ये माझं अकॅडमिक फंक्शनिंग हे कसं व्यवस्थित होईल? त्याच्यामुळे जेव्हा हे निकष तिथे लागू होतात तेव्हाच अपसामान्य वर्तन किंवा काहीतरी सायकोलॉजिकल इश्यूज आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून नॉर्मल बिहेवियर नेमकं कशाला म्हणायचं, तर जिथे वास्तविकतेचं ज्ञान असतं त्याला नॉर्मल किंवा सर्वसामान्य वर्तन असं म्हणतात. भोवतालच्या परिस्थितीला जर का मी ते जसं आहे तसं स्वीकारू शकत असेल तर ते सामान्य वर्तन.
असं झालं असतं तर, मग तसं झालं असतं तर, ह्याच्याऐवजी ते झालं असतं, त्याच्याऐवजी हे झालं असतं. वस्तुस्थिती न स्वीकारता मी इथे काय करतोय? मी माझ्याच कल्पना चालवतोय. दुसरं असं, मला लवकर उठायचं होतं पण झालं नाही माझ्याकडून. म्हणजे काय? माझ्या वर्तनावरती माझंच नियंत्रण नाही. जेव्हा माझ्या वर्तनावर माझं नियंत्रण असेल तेव्हा ते सर्वसामान्य वर्तन असं आपण म्हणू शकतो. मला ते खायचं नव्हतं पण मी खाल्लं किंवा माझ्याकडून खाल्लं गेलं. कुठे कधी काय कंट्रोल करायचं माझं मला का ठरवता येत नाही? स्वतःला मी स्वतःच्या गुणदोषांसकट स्वीकारतोय का? मला स्वतःला जसं आहे तसं स्वीकारता येत असेल तर ते सर्वसामान्य वर्तन. ज्या वर्तनामुळे माझे नातेसंबंध व्यवस्थित असतील, सुदृढ असतील, ते सर्वसामान्य वर्तन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या वर्तनामुळे माझी एकूण कामकाजाची पद्धत ही अबाधित राहत असेल, विस्कळीत होत नसेल, ते सर्वसामान्य. पण जेव्हा असं सगळं काहीही होत नाही तेव्हा आपला महत्वाचा मुद्दा सुरू होतो, तो म्हणजे सायकोसिस आणि न्यूरोसिस, डिप्रेशन आणि फ्रस्ट्रेशन. न्यूरोसिस म्हणजे बरे होणारे मानसिक आजार. सर्दी, ताप, खोकला आपल्याला येतो, आपण त्याच्यावर औषधं घेतो आणि त्याच्यानंतर जसा तो सर्दी, ताप, खोकला जातो तसं depression, anger, anxiety, sleep disorder, eating disorder, stress, tension, fear, phobia, अन्य काही मानसिक आजार हे पूर्णपणे बरे होणारे मानसिक आजार आहेत. त्याच्यामुळे ह्या मानसिक अस्वस्थतेसाठी काउन्सिलर, सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिस्टला अप्रोच करणं काहीही गैर नाही, उलट अगदी स्वाभाविक आहे. डॉक्टरकडे जाताना किंवा त्या मेडिकलवाल्याला सांगायला आपल्याला काही लाज वाटते का की मला कफ झालेला आहे, सर्दी पडसं झालेलं आहे, अशक्तपणा आहे? त्यांना जसं आपण सहजतेनं सांगतो तसंच यांना हे सांगणं अगदी ओके आहे. अनेकदा ह्या व्यक्तींना ही जाणीव असते की आपली मानसिक अस्वस्थता आता विचलित झालेली आहे. तो इन्साइट, ती जाणीव असल्यामुळे न्यूरोटिक सायकोलॉजिकल इश्यूज असणारी माणसं सायकोलॉजिकल ट्रीटमेंटला खूप चांगला रिस्पॉन्स देतात आणि म्हणून सुद्धा ते बरे होतात.
याच्या उलट शेवटचा मुद्दा आत्ताचा असा की सायकोसिस, असे मानसिक आजार की जे कधीही बरे होत नाही. एकविसाव्या शतकातलं मेडिकल सायन्स बाकी दृष्टीनं जरी ऍडव्हान्स असलं तरीही ह्या मानसिक आजारांसाठी आज पूर्णपणे कुठेही उपचार नाही, कायमस्वरूपीच आहे. दीर्घकाळाच्या उपचारानंतर ह्या आजारांची तीव्रता नक्की कमी करू शकतो, पण शंभर टक्के हे मानसिक आजार बरे झाले असं नसतं. उदाहरणार्थ मानसिक अपंगत्व, म्हणजे कोई मिल गया मधला तो ऋतिक रोशन असेल किंवा चौकट राजा मधला ते दिलीपजी असतील. शारीरिक वय वाढतंय पण त्याला अनुसरून मानसिक वाढ मात्र काही होत नाहीये. किंवा प्रियंक हे बर्फी पिक्चर मधली प्रियंका चोप्रा ऑटिस्टिक ऑटिझमचा रोल जो केलेला आहे, स्वतःमध्येच इतके मग्न आहे की इतरांकडे बघून काही शिकणं हे होतच नाही. अतुल कुलकर्णीचा देवराई पिक्चर जो छिन्न मनस्कता स्किझोफ्रेनियावरती आहे, delusion, hallucinations, even disturb speech, हे असे सगळे मानसिक आजार आहेत की ज्यांना म्हणजे त्या लोकांना ती जाणीवच नसते की आपल्याला काही झालेलं आहे. They don't have insight and so they very rarely cooperate in the treatment part. म्हणून मग त्यातला जो आपला महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डिप्रेशन. हे डिप्रेशन नेमकं काय आहे, ह्या डिप्रेशनचे नेमके काही फॅक्ट्स, फिगर्स काय आहेत, सिम्पटम्स काय आहेत, ते ओळखण्यासाठीचा एकूण कालावधी काय आहे, कारणं काय त्याच्यातली आणि त्याच्यावरचे उपचार कुठले कुठले, हे सगळं सविस्तर आपण पुढच्या आपल्या शनिवारच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करू. ठीक आहे?
हो sir.
Yes sir, thank you. Hari Om.
Hari Om sir, thank you.
Hari Om sir.
Sir.
Thank you sir.
Hari Om sir.
Sir, thank you sir.
Yes, thank you.
Sir.
Hari Om sir.
हो, हरिओम.